काय कारवाई नेमकी करण्यात आलेली आहे आणि कशी विद्यार्थ्यांची सोय करण्यात आलेली आहे?
अ, आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबारच्या वायुवेग पथकाने तपासणी करत असताना त्यांना एक वाहनामध्ये अ, काही लहान मुलं घेऊन जाताना आढळलीच. सदर वाहन तपासणीसाठी थांबवलं असता वाहनामध्ये एकूण पंधरा एकूण अठ्ठावीस लहान मुलं त्याच्यामध्ये होती. साधारणतः दहा ते बारा वयोगटातली ही मुलं तोरणमाळवरून साक्री तालुक्यातील अ, भाऊराव एम जी पाटील विद्यासेवा मंडळ, डांग शिरवाडे, तालुका साक्री, अ, जिल्हा धुळे संचलित अनुदानित आश्रम शाळे पिंपळगाव खुर्द या ठिकाणी जाताना आढळून आली. अ, सदर वाहन आम्ही अ, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार येथे आणून सदर वाहनावर आम्ही अ, जप्त्याची कारवाई केलेली आहे आणि या सर्व लहान मुलांची सोय आम्ही प्रोजेक्ट कार्यालय येथील इंग्लिश मिडियम स्कूल अ, येथे आज त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे.
अरे ते इकडे इकडे.
उद्या संबंधित शाळेचे अ, मुख्याध्यापक व त्यांच्या पालकांना बोलावून अ, पुढील कारवाई प्रोजेक्ट ऑफिसर यांच्या आदेशान्वये करण्यात येणार आहे. सदर वाहन आम्ही अवैध प्रवासी वाहतुकीचा गुन्हा त्याच्यावर नोंद केलेला आहे आणि सदर वाहन आम्ही तीन महिन्यासाठी जप्त करण्याची कारवाई करून त्याकडून दहा हजार रुपयाचा दंड आम्ही त्यांच्याकडून वसूल करणार आहोत.
अरे ते इकडे इकडे.